रामटेक गडावर लँडजिहाद, गड मंदिर परिसर देखील जिहादपासून वंचित नाही. वनविभाग, पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष. तब्बल 4 अवैध मजारी निर्माण. रात्रीस खेळ चाले धर्मांतराचा. रामटेक स्थानिक नागरिक व सकल हिंदूचे अवैध मजारी हटविण्यासाठी सरकारकडे मागणी. भविष्यात सकल हिंदू समाजाचा तीव्र आंदोलनाचा इशारा. अवैध मजार हनुमान स्तंभापुढे सामूहिक हनुमान चालिसा पठण. पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात चालिसा पठण संपन्न. ऐतिहासिक, पौराणिक, आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातले रामटेक हे तीर्थक्षेत्र. रामटेक गड येथील आंबाला मंदिर समूहाकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर अनेक देवतांची पुरातन मंदिर आहे. ही सगळी देवालय पुरातत्व विभागाच्या नियंत्रणात असून संपूर्ण क्षेत्र हे वन विभागाच्या क्षेत्रात येतात. तरी देखील मागील 4-5 वर्षापासून इथे अवैध 4 मजारी निर्माण झाल्या आहे. इतकंच नाही तर मजारीसमोर रात्रीच्या वेळेस बाहेरून सामान्य हिंदू लोकांना आणलं जातं आणि तिथे धर्मांतर केलं जातं. ही बाब स्थानिक सकल हिंदू समाजाच्या लक्षात आल्यानंतर अवैध मजारी नष्ट करणे आणि भोळ्या भाबड्या सामान्य हिंदू लोकांना धर्मांतरणापासून वाचविण्यासाठी सरकारकडे स्थानिक सकल हिंदू नागरिक मागणी करीत आहे. त्याकरिता अवैध मजार हनुमान स्तंभापुढे हनुमान चालिसाचे सामूहिक पठण करण्यात आले. यावेळेस पोलिसांचा भारी बंदोबस्त होता. NP9 न्यूजसाठी सचिन बिसेन, Nagpur.